कडक सॅल्यूट टू पोलीस अधिकारी मनीष कलवानिया आणि टीम. मुंबई, सांताक्रूज, वाकोला. ये बंबई है बाबू, ये बंबई है, असं आपण गेली अनेक वर्ष ऐकत आलो आहे. ठीक आहे, लाखो लोकांना आधार दिलेली ही मुंबई आहे. महाराष्ट्राची राजधानीचं शहर आहे. इतकी अफाट लोकसंख्या झाली आहे की मग तिथं रोज काही ना काही घटना घडणारच ना. सगळं काही अलबेल आहे असं तर या मोठ्या शहरात कधीच नसतं. त्यातून नाईट लाईफ ऑफ मुंबई याचा अनुभव घ्यायचा असेल तर खरोखर एक रात्र मुंबईमध्ये हा अनुभव घ्यायला सामान्य माणसाने सुद्धा जाऊन बघावं. खर्च करत बसण्याची आवश्यकता नाही आहे, पण निरीक्षण नक्की केलं ना तर तुम्हाला नक्की समजेल की लोक कशा पद्धतीने आयुष्य जगतात, कोणकोणते उद्योग रात्रभर सुरू असतात, कसा पहाटेपर्यंत धुडगूस चालू असतो, कशी अफाट गर्दी असते लोकलला. मग अशा या अफाट गर्दी असलेल्या शहरात कायदा व सुव्यवस्था व्यवस्थित राहावी म्हणून किती राबावं लागत असेल या वर्दीवाल्यांना, किती डोळ्यात तेल घालून सगळीकडं त्यांना कित्येक ठिकाणी विदाऊट युनिफॉर्म माणसं पेरावी लागत असतील, किती ठिकाणी त्यांना खबरे म्हणून काम करणारी माणसं कमवावी लागत असतील. याचा विचार जरी केला तरी आपल्याला विचार करून टेन्शन येतं. तेव्हा या क्षेत्रात काम करणाऱ्यांचे काय हाल होत असतील. शेवटी ते तर बांधील आहेत, शपथ घेतलेली आहे. Yes, I do agree that I will be on duty for 24 hours. जेव्हा मला बोलावणं येईल तेव्हा मी सत्वर जिथे असून तिथून ड्युटीवर येण्यास बांधील आहे आणि सगळ्यांचं रक्षण करण्याची शपथ घेतलेली असते त्यांनी. म्हणूनच या वर्दीवाल्यांनी या गर्दीच्या शहरात केलेली एक कमाल जी माझ्या माहितीत आली आणि तुम्हाला सांगितल्याशिवाय मला राहवत नाही आहे.
हे मनीष कलवानिया हे जे अधिकारी आहेत, पोलीस अधिकारी, त्यांच्याकडे एक तक्रार आली वाकोला, सांताक्रूज, मुंबई इथे. काय तक्रार होती तर ती एक 5 वर्षाची मुलगी घराच्या आसपास खेळत असताना अचानकपणे ती दिसेनाशी झाली आहे. म्हणजेच तिला कोणीतरी उचलून नेलेलं आहे. कोणीतरी काहीतरी आमिष दाखवून तिला आमच्यापासून हिरावून नेलेलं आहे आणि ती सापडत नाही आहे. सर्व ठिकाणी आम्ही शोध घेण्याचा प्रयत्न केला पण आम्हाला यश आलं नाही, म्हणून आम्ही तक्रार द्यायला आलो आहे. मित्रांनो, आजकाल हे प्रकार भयंकर वाढत चाललेले आहेत. लहान मुलं आणि मुली तेवढीच गायब होत आहेत आणि तरुण मुली तशाच मध्यमवयीन बायका या पण तेवढ्याच गायब झालेल्या आहेत. तक्रारी दाखल होतात, CCTVवरनं माग काढण्याचा प्रयत्न केला जातो. अप टू सर्टन लिमिट समजतं इथपर्यंत आले होते पण पुढं कुठे गेले कळत नाही. त्या मुलींचा, बायकांचा काहीही थांगपत्ता लागत नाही. ही शोकांतिका आहे. अर्थात जितक्या तडफदारपणे काम करायचं तितक्या तडफदारपणे वर्दी राबतच असते. असाच काहीसा प्रकार या तक्रार आल्यानंतर 7 पोलीस पथकं नेमली गेली. या मनीष सरांनी 7 पथकं तयार केली, सगळा भाग पिंजून काढला आणि अहोरात्र असं 48 तास जी काही तांत्रिक इन्व्हेस्टिगेशन, तांत्रिक तपास करणारी टीम असते त्यांना कामाला लावलं. मग त्यामध्ये काही मोबाईल ट्रेसिंग आलं, काही CCTVचं स्कॅनिंग आलं, त्याचं फुटेज स्कॅन करणं आलं. जिथून बेपत्ता झाली आहे तिथून जास्तीत जास्त CCTV कॅमेरे तपासणं आलं. त्या आईवडिलांकडनं त्या मुलीची इत्यंभूत माहिती मिळवणं, कोणता ड्रेस घातला होता, कशा पद्धतीने ती मुलगी आहे, किती उंची आहे वगैरे. काही CCTVचं स्कॅनिंग करताना त्यांना समोर बसवणं. हे करता करता तपास पथकाला असं आढळून आलं की सांताक्रूझवरून एक रिक्षा पनवेलपर्यंत गेली आहे. अर्थात जुजबी माहिती समजली, क्लॅरिटी कमी असावी, नंबर वगैरे काही समजला नाही, परंतु ज्या ठिकाणाहून पनवेलपर्यंतचं भाडं घेऊन रिक्षा एखादी जाते त्या शेकडो रिक्षा नसतात. इतक्या लांबचं भाडं मिळवणारी अशी एखादीच रिक्षा सापडते आणि ती बरोबर पनवेल. त्यामुळं संशयाची सुई फिरत गेली आणि अब्दुल लतीफ शेख नावाचा रिक्षा ड्रायव्हर चौकशीसाठी ताब्यात घेतला गेला.
मग ते भाडं कोणी नेलं होतं, कोणी माझी रिक्षा नेली होती, या सगळ्या गोष्टी त्याच्याकडून उघडकीस आल्या आणि या मुलीचा मामा आणि मामी यांना ताब्यात घ्यावं लागलं. तपास पथकांची ही जी काही एक कामगिरी असते ती खूप वाखाणण्यासारखी असते आणि म्हणूनच आज मी माझ्या कडक सॅल्यूट या सेगमेंटमध्ये या मनीष सरांचं आणि त्या सगळ्या टीमचं कौतुक करण्यासाठी हा व्हिडिओ बनवतो आहे. त्यातून हा एक फार मोठा सामाजिक प्रश्न आहे, ह्युमन ट्रॅफिकिंग. अशी नीच मामा आणि मामी यांनी आपल्या 5 वर्षाच्या भाचीला ती खेळत असताना उचलून नेलं. अर्थात नातेवाईक आहेत म्हणून त्या मुलीने कुठल्याही प्रकारे आरडाओरडा केला नसणार, मामाच तिचा, आणि त्याला ते सहज साध्य झालं. आणि नुसतं नेऊन गप्प नाही बसला, हा 5 वर्षाच्या मुलीचा त्यांनी 90,000त सौदा केला आणि तिला विकून टाकली. आपल्या स्वतःच्या बहिणीच्या मुलीला आपण 90,000त विकतोय याची जराही खंत त्या मामाला नसावी, त्या मामीला नसावी. म्हणजे या अशा लोकांना अक्षरशः सडत टाकलं पाहिजे असंच वाटून जातं ना. कोवळी मुलगी ती 5 वर्षाची निरागस बालका घरासमोर खेळत होती, तिला उचलून न्यायचं आणि तिला 90,000त विकायचं. अर्थात या केसचा शोध घेता घेता याची पाळंमुळं जेव्हा खणण्यास सुरुवात झाली तेव्हा एक खूप मोठं रॅकेट या सांताक्रूज पोलिसांच्या हाती लागलं आणि मग अशाच काही बायका विकल्या गेल्याची कुणकुण काही तपास त्यांना याच साखळीद्वारे मिळत गेला. म्हणजे एका केसमधून नंतर अनेक केस उलगडत जातात, असा काहीसा प्रकार. त्यामुळं एक मोठं रॅकेट मुली आणि बायकांची विक्री करणारं हे कदाचित आता जाळ्यात सापडू शकतं आणि म्हणूनच मनीष सरांचं लाख लाख अभिनंदन करतो मी. आणि पुन्हा एकदा त्या मामान मामीचा अक्षरशः मी जाहीर शाब्दिक निषेध व्यक्त करतो. कायद्याच्या चौकटीत बसून त्यांना जे काय व्हायचं ते होईल, परंतु ही जी प्रवृत्ती आहे ही प्रवृत्ती कुठेतरी नष्ट होणं फार गरजेचं आहे. आजकाल आई वडील दोघांना स्वतःच वाढवून ठेवलेल्या गरजांसाठी नोकरी करावी लागते. घरापासून 12-12, 13 तास लांब राहावं लागतं. अशा परिस्थितीत जर घरामध्ये लहान मुलं असतील तर त्यांना किती मोठी काळजी आहे हे तुम्ही आम्ही जाणू शकतो अशा या उदाहरणावरनं.
आता ज्या सोसायटीमध्ये वॉचमनची व्यवस्था आहे, CCTVs आहेत, त्या ठिकाणचं आपण सोडून देऊ, पण अतिशय जो लोअर मिडल क्लास आहे किंवा अतिशय मिडल क्लास जो आहे की जो अशा मोठमोठ्या अपार्टमेंटमध्ये फ्लॅट घेऊन, घर घेऊन राहू शकत नाही, कुठेतरी साध्या वस्तीमध्ये राहतात ज्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची फार मोठी सिक्युरिटी नसते. ही लहान मुलं बेफामपणे कुठेतरी छोट्याशा कॉलनीच्या जागेमध्ये खेळत असतात, बागडत असतात. अशा वेळेस सिक्युरिटी नसलेल्या ठिकाणावरनं अशा एखाद्या मुलाला मुलीला उचलून नेणं हे त्या अशा अपप्रवृत्तीच्या माणसांना तसं पाहिलं तर खूप सोपं आहे. म्हणून प्रत्येक कुटुंबियांनी, प्रत्येक जबाबदार नागरिकांनी अशा गोष्टींकडं थोडंसं डोळसपणे, डोळ्यात तेल घालून पाहणं गरजेचं आहे, लक्ष ठेवणं गरजेचं आहे. समजूतदार मुलामुलींनी आपल्यासोबत खेळणाऱ्या लहान मुलामुलींची काळजी घेण्याच्या दृष्टिकोनातनं आपल्या ग्रुपमधनं कोणी गायब तर नाही ना, आपण किती जणं खेळायला आलो होतो आणि आता आपण किती जणं आहोत, या गोष्टींकडंसुद्धा त्यातल्या त्यात त्या ग्रुपमधल्या समजूतदार मुलामुलींनी लक्ष देणं गरजेचं आहे. कारण या अशा गोष्टी दिवसेंदिवस जर वाढत गेल्या तर मात्र खूप कुटुंबांना मानसिक त्रास सहन करावा लागू शकतो. यासाठीच हा थोडासा एक समाज जागृतीसाठी हा व्हिडिओ करणं गरजेचं वाटलं आणि म्हणूनच तुमच्या मनापर्यंत या काही गोष्टी. चला, सतर्क राहूयात आणि आपण सतर्क राहिलो तरच थोडाफार वर्दीवरचा ताण कमी होईल असं मला तरी वाटतं. शेवटी ती वर्दीखाली लपलेली तीसुद्धा माणसं आहेत, त्यांनासुद्धा तुमच्या आमच्यासारखंच घरदार आहे, आईबाप आहेत, बायकापोरं आहेत. 24 तास त्यांनी तुमच्यासाठी ॲलर्ट राहायचं आणि तुम्ही मात्र मस्तपैकी गाफीलपणे मौज मस्ती करत आयुष्य घालवायचं, असं व्हायला नको आहे. It is bounden duty of every citizen to be cautious at every moment. प्रत्येकाने सजग राहा, सतर्क राहा आणि आपलं आणि आपल्या शेजारची मुलं यांचं भवितव्य आपल्या हातात आहे अशा समाज जाणीवेने आपण पावलं टाकत राहूया, जेणेकरून असे अपप्रकार हळूहळू त्याला पायबंद बसेल, बंद होतील, कमी होत जातील. याच सदिच्छेसह या व्हिडिओत इथंच थांबतो. पुन्हा भेटूयात नव्या विषयासह याच चॅनलवर, ज्याचं नाव आहे KAVI PRAVI'S SHOW, the only unique YouTube channel with a lot of variety, wide its 8,811 uploads.